नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाची गोळ्याची आमटी करणार आहोत. अगदी मस्त झणझणीत आणि चमचमीत ही आमटी तयार होते. आजपर्यंत यूट्यूबला ही रेसिपी कुठेही तुम्ही पाहिली नसेल, कारण ही माझी रेसिपी आहे. नवरात्रात ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास असतात त्यांना सकाळी काय करायचं, दुपारी खायचं काय करायचं असे नेहमी प्रश्न पडत असतात. आणि रोज रोज साबुदाण्याची खिचडी किंवा भगर फळं खाऊन कंटाळा येतो. तर अशी आपली नेहमीच्या जेवणासारखी जर एखादी रेसिपी असेल ना, तर उपवासाचा एक दिवस आणखीन सुखकर जाईल. तर ही जी गोळ्याची आमटी ना, ती अतिशय चमचमीत लागते. शिवाय ही भाकरी देखील बघा अगदी मौसूद अशी होते. तर सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स या रेसिपीतल्या मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. उपवासाची गोळ्याची आमटी. आमटीसाठी काय साहित्य लागते ते बघूया. इथं आपण अर्धी वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही भाकरीसाठी वापरलेलं पीठ घेतलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर दोन चमचे दही घेतलेलं आहे, एक चमचे मिरची आणि आल्याचा ठेचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचाभर जिरेपूड घेतलेली आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी आपण इथं तेल घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे घेतलेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं शिंगाड्याच्या पिठाचा वापर केला तरी चालेल किंवा राजगिऱ्याचं पीठ देखील वापरलं तरी चालेल. आता इथं मी त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, सेंधव मीठ. तुम्ही साधं मीठ घातलं तरी देखील चालेल. भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि आलं मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. आणि आता हे पीठ आपल्याला मळण्यासाठी थोडंसं दोन चमचे ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. दह्यामुळं काय होतं, हे पीठ जेव्हा आपण मळतो ते अगदी मॉइस्ट होतं आणि मौसूद झाल्यामुळं काय होतं, याचे गोळे छान मौसूद असे तयार होतात आणि कुठेही क्रॅक जात नाही. दोन चमचे दही आणि दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि आता हे आता हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि तेल घातल्यामुळं काय होतं, हे पीठ थोडंसं ओलसर व्हायला मदत होते, मौसूदपणा येतो या पिठामध्ये. आणि हाताने असं या पिठाला हे सगळं चोळून घेतल्यानंतर त्यामध्ये अगदी आपण दोन चमचे पाणी घालून घेणार आहोत, कारण आपलं पीठ हे अगदी ओलसरच आहे. त्यामध्ये अगदी दोनच चमचे पाण्याचा वापर इथं करून बघा, हे पीठ अशा पद्धतीने आपण मौसूद मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला गोळे तयार करण्यासाठी पाहिजे. यापेक्षा जास्त सैल नको आणि जास्त घट्ट नको. अगदी दोन चमचे पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण अगदी या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. यापेक्षा जास्त मोठे गोळे करू नका, कारण काय होतं, गोळे जर आपण मोठे केले तर काय होतं, दिसायला ते छान दिसतील, पण जेव्हा हे आमटीमध्ये उकळतात तेव्हा त्याचा आकार पहिल्यापेक्षा दुप्पट होतो. मग अगदी जास्त मोठे गोळे आमटीमध्ये छान दिसत नाहीत आणि शिवाय ते आतून कच्चे राहतात. तर ते असं होऊ नये यासाठी आपण अगदी छोट्या छोट्या साईजचे असे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले. साधारणपणे पाऊण तांब्या पाणी इथं मी गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. आता ही कृती आपण का करायची आहे, कारण आपल्याला गोळे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. तर तेल यासाठी घालायचं आहे की गोळे एकमेकाला चिटकू नयेत पाण्यामध्ये उकळत असताना, ते सतत सुट्टे होऊन व्यवस्थित शिजले जावेत आतून, याच्यासाठी आपण तेल घातलेलं आहे. आता पुन्हा झाकण लावून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघा जसं जसं हे पाणी उकळायला सुरुवात झाली तसं तसे हे गोळे शिजायला सुरुवात झालेली आहे. आता गोळे शिजलेत की नाही हे कसं ओळखायचं? गोळ्याचा आकार पहिल्यापेक्षा जर दुप्पट होतो आणि त्याचबरोबर हे गोळे असे वरच्या साईडला येऊन पाण्यावरती तरंगायला लागले की आपले गोळे शिजलेत असं समजून हे गोळे पूर्ण पाण्यातून आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आणि आता जे पाणी आहे उकळलेलं ते आपल्याला वेस्ट करायचं नाही, तर ते आपण पुढे आमटीमध्ये वापरणार आहोत. तर आता आमटीसाठी छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. यासाठी एक छोटी वाटी खोबऱ्याचा खीस असा एका पॅनमध्ये मी छान खमंग भाजून घेणार आहे. आता खोबऱ्याचा खीस अगदी दोन मिनिटं परतून झाल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे असे छान खमंग आपल्याला ह्या खोबऱ्याच्या खिसाबरोबर सतत परतून घ्यायचे तांबूस होईपर्यंत. फक्त आपल्याला करपू द्यायचं नाहीत हे दोन्ही जिन्नस, कारण आपल्याला याची जी भरड किंवा पूड आहे ती आमटीमध्ये दाटसरपणा येण्यासाठी वापरायची आहे. तुमच्याकडे जर जिरे नसतील तर तुम्ही जिरेपूड देखील वापरू शकता, पण पुढे आमटीमध्ये वापरू शकता, कारण जिरेपूड भाजली तर त्या हे जे मिश्रण आहे ते काळं पडण्याची शक्यता असते. आता साधारणपणे थोडासा तांबूस रंग आला या मिश्रणाला की आपण अर्धा चमचा इथं हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण घालून घेणार आहोत आणि ते देखील या मिश्रणाबरोबर छान खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता छान खमंग आपलं हे मिश्रण परतून झालेलं आहे आणि त्या मिश्रणाचा रंग देखील बदललेला आहे. आता अगदी दोन ते तीन मिनिट अजून आपण याला छान भाजून घेऊया. हे सुकं वाटण आपण करून घेतलं की काय होतं, आपली जी आमटी आहे ती अगदी खमंग अशी तयार होते. अगदी आपली नेहमीची जी गोळ्याची आमटी असते त्याच पद्धतीने थोडीफार ही आमटी लागते. आता हे मिश्रण आहे हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण कढई गरम झालं की लगेचच आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल पूर्णपणे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. ही आमटी अतिशय खमंग होण्यासाठी याची फोडणी छान खमंग होणं गरजेचं आहे. तर आता इथं तेल गरम झालं की अगदी आपण इथं अगदी पाव चमचा जिरं घालून घ्यायचे आहेत, कारण की ऑलरेडी आपण वाटणामध्ये जिरे घातलेले आहेत, त्यामुळे जिऱ्याचा कुठेही फ्लेवर जास्त होता कामा नये. आता ह्या गरम तेलामध्येच आपण थोडे जिरे घातले आणि नंतर हे जे वाटलेलं मिश्रण आहे हे या तेलावरती आपल्याला खमंग असं परतून घ्यायचं आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण इथं दोन छोटे चमचे बॅडगी तिखट टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण वाटण करत असतानाच हिरवी मिरची आणि आलं टाकलेलं आहे. या बेतानेच तुम्ही इथं तिखटाचा वापर करायचा आहे. आता वाटण परतून झालेलं आहे, त्याला तेल सुटलं की लगेचच जे अर्धी वाटी दही घेतलं होतं ते छान असं स्मूथ असं फेटून घ्यायचं आहे आणि या गरम गरम फोडणीवरती पटकन हे दही घालून घ्यायचं आहे. आणि या वेळेस इथं आपण फास्ट पद्धतीने असं ह्या स्पॅटुला हलवत राहायचं आहे या फोडणीमध्ये, जेणेकरून गरम फोडणीमध्ये दही घातल्यावरती दही फाटण्याची शक्यता असते, तर ते तसं होऊ नये याच्यासाठी आपल्याला ही कृती फास्ट करायची आहे. मगाशी गोळे उकळण्यासाठी ज्या पाण्याचा वापर केला होता तेच पाणी आता या फोडणीवरती आपण घालून घ्यायचं आहे आणि साधारणपणे पाच ते सहा मिनिट या आमटीला छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघा, मस्त अशी पाच ते सहा मिनिटांनंतर आपली ही आमटी छान उकळली गेली आहे. याच कन्सिस्टन्सीला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण जसं जशी ही आमटी थंड होते तशी तशी ती दाटसर होते. आणि आपली गरमागरम उपवासाची गोळ्याची आमटी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता भाकरी करायला घेऊया. भाकरीसाठी आपण उपवासाच्या भाकरीचं पीठ घेऊया. आता हे पीठ मी तयार करत असताना साडेसातशे ग्रॅम भगर आणि दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा असं मिक्स करून दळून आणलं होतं. याच्या छान भाकरी होतात. आता हे भाकरी करण्यासाठी मी इथं थोडं कोमट पाण्याचा उपयोग करते. शक्यतो उपवासाच्या भाकरी करताना कोमट पाण्याचा उपयोग केला की भाकरी अगदी मौसूत अशी राहते आणि अगदी थंड झाल्यानंतर देखील ती खावीशी वाटते. आता थोडं थोडं पाणी क घेऊन हे पीठ आपल्याला छान मौसूत असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघा, अजिबात त्याला क्रॅक जात नाहीत पिठाला, कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. आता भाकरी आपल्याला छान अशी मध्यम थापून घ्यायची आहे. मी फार फार मोठ्या भाकरी करणार नाही आहे, तर अगदी मध्यम आकाराचीच ही भाकरी तयार करणार आहे. काठाच्या बाजूला पातळ थापून घ्यायची आहे आणि थोडी मध्यभागी आपल्याला जाडसर ही भाकरी ठेवायची आहे, जेणेकरून ती फुगेल. आता भाकरी तयार झालेली आहे. तवा गरम करायला ठेवला आहे आपण. आता तवा गरम झाला की काय करायचं आहे, ही जी आपण थापून घेतलेली भाकरी ती तव्यावरती नेहमीच्या भाकरीसारखी घालून घ्यायची आहे आणि त्याच्यावरचं जे पीठ आहे तर ते आपल्याला थोडंसं हाताने बाजूला सरकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाक भाकरी एकसारख्या रंगावरती भाजून होईल. आता भाकरीला थोडं थोडं पाणी वरच्या बाजूने लावून घ्यायचं आहे आपल्या नेहमीच्या भाकरीप्रमाणे. आणि थोडीशी भाकरी गरम झाली खालच्या बाजूची की लगेच त्याला पलटी मारून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघा, अगदी छान भाजली गेलेली आहे. आता पुन्हा उलटपुलट करायची आहे. फार पण वेळा उलटपुलट करायची नाही आहे, फक्त आपल्याला ही भाकरी दोनदाच उलटून घ्यायची आहे आपल्या नेहमीच्या भाकरीनुसार. तुम्ही इथं बघा, मस्त टमटमीत ही भाकरी फुलली गेलेली आहे. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे आपले व्हिडिओ नेहमी पाहत राहा. धन्यवाद.